नमस्कार, मी प्रियंका. आई मला भूक लागली चॅनलवर तुमचे स्वागत करते. किचनमधील उपयुक्त 21 किचन टिप्स पाहूयात. पहिलं, इडलीचं पीठ सैलसर झालं तर जाड पोहे मिक्सरमधून बारीक करून पिठात मिक्स करावे, त्यामुळे पीठ दाटसर होईल व इडल्या छान जाळीदार व मऊसूद होतील. 2. मेदूवडा व दहीवडे करताना ते न तळता आप्पे पात्रात केले तर ते तेल कमी लागते व चवसुद्धा छान लागते. 3. खोबऱ्याची चटणी करताना जर खोबरं कमी असेल तर हरभऱ्याची डाळ भिजत घालून वापरू शकता. 4. रोज रात्री एक मूठ शेंगदाणे भिजत घालावे. सकाळी व्यायाम झाल्यावर शेंगदाणे चावून चावून खावेत. शेंगदाणे शक्तिवर्धक आहेत. 5. आमसुले म्हणजे कोकम. अंगावर पित्त उठल्यास आमसुल्याचे पाणी अंगाला लावावे. शिवाय अर्धी वाटी आमसुल्याचे पाणी आणि जिरेपूड टाकून प्यावे, पित्त कमी होते. 6. नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी कमीत कमी प्रमाणात बनवावा. चुकून बिघडलाच तर फार वाया जात नाही, आवडला तर आणखी बनवता येतो. 7. आपण जे काम करतो ते मनापासून व आनंदाने करावं. स्वतःलाही आनंद मिळतो व समोरच्यालाही मिळतो. 8. कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर सफरचंद जर लिंबाचा रस लावला तर ते काळे पडत नाही. 9. लिंबाचा रस जास्त काढण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यात ठेवा. 10. पोहे करत असताना त्याचा लगदा होतो तर काय करावे? तर पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. समजा आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत. 11. महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यातून खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येते. 12. भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात 1 चमचा बेसन टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल. 13. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव आणखीन छान होईल. 14. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, यामुळे मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाकावे, त्यामुळे मीठ मोकळे राहते. 15. लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम समजले जाते, मात्र लसूण पटकन सोलण्यासाठी ते 1 मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. 16. बेकिंग सोडा वापरून झाला की फ्रीजमध्ये ठेवावा, त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. 17. फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. 18. अद्रक लसूण पेस्ट बनवल्यावर त्यात 1 चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे, यामुळे पेस्ट खूप दिवस टिकते. 19. डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात कडुलिंबाचा पाला सुकवून ठेवावा, त्यामुळे तेथे कीड लागत नाही. 20. कडधान्य नीट निवडून घ्या. अगोदरच खराब असलेली कडधान्ये भिजवल्यावर ते कुजण्याचा धोका असतो, यामुळे कडधान्यात चिकटपणा आणि वास येऊ शकतो. 21. कडधान्य पदार्थांमध्ये वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत, यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्यांभोवती फिरकत नाहीत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.